ओके. अ, नमस्कार, माझं नाव सोमनाथ अभंग, मी रांजणगाव गणपतीवरून आहे आणि मी आज आलोय सातारा जिल्ह्यामध्ये फलटण तालुक्यामध्ये, प्रॉपर फलटण शहरामध्ये. तर माझ्यासोबत पुष्पा रसाळे मॅडम आहेत. तर अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर मॅडमला काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय फरक पडलाय हे मॅडमच्या तोंडून ऐकूया. तर मॅडम, सांगा तुम्हाला काय त्रास होता आणि काय फरक जाणवतोय आपलं प्रोडक्ट घेतल्यानंतर?
माझा पाय दुखत होता. पायातून कधी पेंदूच्या मागे क कळा यायच्या, कधी खुब्यात कळा यायच्या आणि डोकं पण जास्त दुखायचं. म्हणून मग ग्रुपवर बघितलं, बाबा हे अमृत ज्यूस चांगलं आहे रियांचं, म्हणून म्हटलं बघू प्रयोग करून. तर रिझल्ट चांगला आला. मला एक महिना झाला घेऊन, दोन बॉटल संपल्यात आता, पण रिझल्ट चांगला आला.
येस, तर आपण पाहू शकतो मॅडमला पाय दुखायचे, पायांचा त्रास होता. दोनच बॉटल झाले आहेत. एका महिन्यामध्ये मॅडमला खूप छान रिझल्ट आहे. अं, डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत सर्व प्रकारच्या जुन्या आजारावरती आपल्याकडे रिझल्ट आहेत. नक्कीच सगळ्यांनी याचा फायदा घ्या.